आज आपण या व्हिडिओमध्ये फिफ्थ स्टँडर्डचा अनेकार्थी शब्द बघणार आहोत, जे हिंदी व्याकरण आहे. त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर वर्ड्स हॅव्हिंग डिफरंट मिनिंग, म्हणजे एकच वर्ड असतो पण त्याचे मिनिंग असतात, त्याचे अर्थ खूप सारे वेगवेगळे लागले जातात. आता ते कशा प्रकारे असतात ते बघूया. खाली आता इथे आपल्याला एक सोन्याचा हार दाखवला आहे आणि एक मुलगा आहे जो झोपलेला आहे. आता सोने आणि सोनं ह्या दोघांमध्ये काय फरक आहे? तर यह हार सोने का आहे, म्हणजे हे काय झालं, स्वर्ण झालं. या सोन्याचा अर्थ काय होणार आहे, सोन स्वर्ण म्हणजेच काय तर ते गोल्ड मध्ये येणार आहे. आणि मोहन बिस्तर पर सोने गया है, सोने म्हणजेच झोपणे, वो क्या कर रहा है, नींद आई है इसके लिए वो सोने गया है. तर हे काय होणार आहे, ह्या सोन्याचा अर्थ आणि या सोन्याचा अर्थ दिसताना हे दोघं सेमच दिसतात, पण त्यांचा मिनिंग काय आहे, त्यांचा अर्थ काय आहे तर वेगळा आहे. ऊपर दिए गए चित्रों के नीचे लिखे वाक्यों में सोने का सोने शब्द के दो अर्थ है. आता वरती जे सोनं सोनं दाखवलं त्याचा अर्थ काय आहे तर वेगवेगळा आहे. पहले सोने का अर्थ सोना यानी धातू आहे, धातू म्हणजेच काय ते स्वर्ण आहे. जबकि दुसरे सोने का अर्थ सो जाने से है, म्हणजे त्याला झोप आली म्हणून तो काय झाला तर जाऊन झोपला. सो त्याचा अर्थ काय येणार आहे तर झोपणे. ऐसे शब्दों को अनेकार्थी शब्द कहते हैं, म्हणजेच काय तर असे जेव्हा शब्द येतात तेव्हा त्या शब्दांना काय म्हणतात तर अनेकार्थी शब्द. आता परिभाषा म्हणजे काय तर अनेकार्थी शब्द कशाला म्हणतात? जिन शब्दों के एक से अधिक अर्थ हो, म्हणजे एकच शब्द असतो पण त्याचा अर्थ एकापेक्षा जास्त असतो, अशा शब्दांना अनेकार्थी शब्द म्हणतात. आता कुछ प्रमुख अनेकार्थी शब्द म्हणजे आता आपल्याला इथे थोडेसे अनेकार्थी शब्द दिलेले आहेत, तर ते कोणकोणते आहेत ते बघूया. पहिला आहे अंक. अंक म्हणजेच काय, संख्या, गोद, नाटक का एक भाग. संख्या म्हणजे नंबर, गोद म्हणजे पण अंक येणार आहे. आणि नाटक म्हणजे जेव्हा आपण एखादं नाटक वगैरे बघायला जातो, ड्रामा बघायला जातो, सो त्याच्यामध्ये एक एक पार्ट केले जातात, त्यांना काय म्हणतात तर अंक. दुसरा आहे अक्षर. अक्षर म्हणजे येणार आहे वर्ण, ब्रह्मा किंवा सत्य. त्यानंतर आहे अज. अज अजचं पण येणार आहे ब्रह्मा, बकरा, दशरथ के पिता. सो अशा प्रकारे एकाचे खूप सारे अर्थ येतात, पण जेव्हा ह्या जो सेंटेन्स तयार होतो, हे जे पूर्ण वाक्य तयार होतं, त्यावेळेस त्याचा योग्य तो मिनिंग असणारा शब्द यानी वर्ड तिथे ऍड करायचा असतो. अलीचं येणार आहे भोवरा किंवा बिच्छू. अंबरचं येणार आहे कपडा किंवा आकाश. अक्ष म्हणजेच काय तर आख किंवा धुरी. अनंतचं येणार आहे, अनंत म्हणजे काय जो कधीही नाश होत नाही, आकाश, विष्णू आणि शेषनाग. अंतर म्हणजेच काय जे डिफरंट आहे, डिस्टन्स आहे, भेद येणार आहे, हृदय येणार आहे आणि मध्य येणार आहे. आमचं येणार आहे साधारण, एक फल किंवा चर्चित, म्हणजे एक फल म्हणजे आंब्याचं पण नाव आहे, साधारण म्हणजे नॉर्मल आणि चर्चित म्हणजे तो खूप चर्चेत आहे, त्याची खूप ठिकाणी चर्चा किंवा वाच्यता आहे. सो हे ह्याचं पण आमचा अर्थ हा पण येणार आहे. त्यानंतर आहे काल. काल म्हणजे जी आपली वेळ आहे, समय, मृत्यू आणि यम.
करचं येणार आहे, कर म्हणजे काय तर आपला हात पण येऊ शकतो, टॅक्स जो आपण टॅक्स भरतो त्याला पण कर म्हणतात, आणि किरण. कामचं येणार आहे कार्य किंवा कामदेव. कुल म्हणजेच काय, वंश, जाती, घर, ह्याला काय म्हणतात तर कुल. आता कक्षचं येणार आहे बगल, श्रेणी किंवा कमरा. त्यानंतर आहे स्वर. स्वर म्हणजे काय, गधा, तिनका आणि दृष्ट. गुरुचं येणार आहे बडा, भारी किंवा शिक्षक. गौचं येणार आहे गाय, स्वर्ग किंवा इंद्रिय. गुणचं येणार आहे रस्सी, संत किंवा कौशल. घरचं येणार आहे मकान, कुल किंवा कार्यालय. अशा प्रकारे जे अर्थ लागतात त्यांचे जेव्हा सेंटेन्सेस येतात त्यावेळेस ह्याच्यामधला जो सुटेबल वर्ड आहे, जो त्याच्यामध्ये ऍड होणार आहे, ज्याने मिनिंगफुल त्या सेंटेन्सचा अर्थाचा मिनिंग समजणार आहे, असे शब्द तिथे ऍड करायचे असतात. त्यानंतर आहे उत्तर. आता उत्तर काय असणार आहे, एक दिशा पण असणार आहे, जवाब म्हणजे आन्सर पण असणार आहे आणि बाद का म्हणजे नंतरचं पण असणार आहे. उत्सर्ग म्हणजेच काय तर बलिदान, दान किंवा समाप्ती. कलचं आहे आनेवाला कल किंवा मशीन, त्याला पण कल म्हणतात. कनक म्हणजे काय, सोना, धतुरा किंवा गेहू. तात म्हणजे काय, पिताला पण तात म्हणतात, पुत्राला पण म्हणतात आणि भाईला पण म्हणतात. तीर म्हणजे काय, किनारा किंवा बाण. दलचं येणार आहे पत्ता, समूह, सेना. नागचं येणार आहे साप, हाती आणि सूरज. नाना म्हणजे काय, अनेक, खूप प्रकारे. माँ के पिता का म्हणजे आईच्या वडिलांना पण नाना म्हणतात आणि भिन्न म्हणजे वेगवेगळ्या प्रकाराला पण नाना म्हणतात. पदचं येणार आहे पैर म्हणजे पाय, उपाधी म्हणजे एक डिग्री दिलेली असते ते, आणि स्थान म्हणजे एखादं प्लेस. त्यानंतर आहे घट. घटचं येणार आहे हृदय, घडा म्हणजे जो माठ आपण भरतो तो, आणि कम म्हणजे कमी होणं. घनचं येणार आहे बादल, कपूर किंवा हातोडा. आता सॉरी ढगाला पण म्हणतात, बादलांना पण म्हणतात, कपूरला पण घन म्हणतात आणि हातोडा जो असतो त्याला पण घन म्हणतात. जलधर म्हणजे काय, बादल किंवा समुद्र. जडचं येणार आहे मूल किंवा मूर्ख. पत्रचं येणार आहे पत्ता, चिट्टी, पंख. पतंगचं येणार आहे पक्षी किंवा सूरज किंवा पतंग. पाणीचं येणार आहे जल, चमक किंवा इज्जत. मित्र, सूरज किंवा सखा. योगचं येणार आहे मेल, ध्यान आणि लाभ. सारंगचं येणार आहे मोर, सर्प आणि हिरण. आता आपण बघूया की ते जेव्हा सेंटेन्समध्ये जातात तेव्हा त्यांचे अर्थ कसे लागतात. मैंने अपना डॅश डॅश चुका दिया है. आता इथे येणार आहे कर आणि अंक. सो दोघांचे अर्थ सेमच आहेत, पण इथे काय लागणार आहे तर कर. मी माझा अंक म्हणजे मी माझे नंबर चुकवले किंवा दिले आहेत असं नाही येणार, तर मी माझं कर म्हणजे जो टॅक्स आहे तो दिलेला आहे. भारत के डॅश डॅश में हिमालय पर्वत है. आता उत्तर येणार की दिशा, सो दोघांचा अर्थ सेमच आहे, पण इथं काय येणार आहे तर उत्तर, म्हणजे उत्तरेला कोण आहे तर हिमालय आहे.
रामने रावण को डॅश डॅश से मारा. तीर आणि किनारा दोघांचा अर्थ सेमच आहे, पण इथे काय लागणार आहे तर तीर लागणार आहे. का? कारण किनाऱ्याने नव्हतं, किनारा पण तीरच होणार आहे आणि हा जो तीर आहे तो बाणातून निघालेला तीर आहे. तो ह्याचं कशा प्रकारे तुम्ही ह्याच्यामध्ये ऍड करणार हे इथे दिलेलं आहे. मेरे डॅश डॅश में एक पंखा लगा है, कक्ष या कमरा. सो ह्याच्यामध्ये कक्ष दिलेला आहे, म्हणजे कमऱ्यामध्ये पण होऊ शकतं. सो हा जो सेंटेन्स दिला इथे कमरा किंवा कक्ष दोन्हीमध्ये पण येऊ शकतं. इस मोती का डॅश डॅश उतर गया है, पाणी या चमक. तर मोतीची चमक नाही तर ह्याचं काय उतरलेलं आहे तर पाणी. त्यानंतर नीचे दिए गए शब्दों को अलग अलग अर्थ वाले वाक्य बनाइए. आता ह्याच्यामध्ये काय सांगितलं होतं, एकच शब्द असणार आहे पण त्याचे खूप सारे अर्थ असणार आहेत, पण कोणता अर्थ कुठे यूज करायचा याच्यानुसार आपल्याला वाक्य बनवायचे असतात. आता इथे आहे नाना. आता नानाचा अर्थ काय आहे, अनेक म्हणजे खूप सारे. त्याचं येणार आहे बाजार में नाना प्रकार की वस्तुएं बिकती है, म्हणजे बाजारामध्ये खूप प्रकारच्या वस्तू विकायला असतात. आणि दुसरा नाना आहे माँ के पिता, म्हणजे जे आपले आजोबा आहेत. आज हमारे नाना आए है या आ, आज हमारे नाना आने वाले हैं. त्यानंतर कर. आता करचा एक अर्थ आहे हात. हमें भोजन करने से पहले अपने कर धो लेने चाहिए, म्हणजे आपण जेवणाच्या अगोदर आपल्याला हात धुवायला पाहिजे. त्यानंतर दुसरा कर आहे टॅक्स. त्याचा अर्थ काय येणार आहे टॅक्स. सभी को इन्कम टॅक्स भरना चाहिए. सो अशा प्रकारे तुम्हाला जर असे वर्ड आले तर त्याचा काय मिनिंग दिलेला आहे त्यानुसार आपल्याला अर्थ सॉरी सेंटेन्स बनवायचा असतो. त्यानंतर खाली दिले की नीचे दिए गए अनेकार्थी शब्द एवं अर्थ में भिन्न भिन्न शब्द पर घेरा कीजिए. आता अंकचं काय येणार आहे, संख्या येणार आहे, गोद आणि भागना. सो जे याचा अर्थ नाहीये, सो ह्याच्यामध्ये काय येणार आहे भागना. अंतरचं येणार आहे भेद आणि हृदय, आणि अक्षर हा वेगळा असणार आहे. सो उत्तरचं काय येणार आहे जवाब, एक दिशा आणि प्रश्न. सो प्रश्न वेगळा आहे. कर म्हणजे काय हात, टॅक्स आणि हाती, तर ह्याच्यामध्ये हाती हा वेगळा आहे. गुणचं येणार आहे रस्सी, गुन्हा करना की कौशल, तर रस्सी आणि कौशल हे त्याचे मिनिंग आहेत आणि गुन्हा करणं हा अलग आहे. दलचं येणार आहे पत्ता, लादना की सेना, तर ह्याचा अर्थ सॉरी लादना काय आहे तर ह्याचा मिनिंग नाहीये. अशा प्रकारे तुम्हाला अनेकार्थी शब्दाचं क्वेश्चन आले तर करायचे आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.